Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव दिवाणी व फौजदारी न्यायालयातील वकील संघाची सालाबादप्रमाणे वार्षिक निवड सन दोन हजार पंचवीसची एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी खेळीमेळीच्या वातावरणात बिनविरोध पार पडली. भडगाव वकील संघाचे नूतन कार्यकारिणीत नूतन अध्यक्षपदी लोकनियुक्त सरपंच व ॲडव्होकेट बी आर पाटील, तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट बी टी अहिरे, तर सचिवपदी ॲडव्होकेट तथा पत्रकार भरत ठाकरे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. सदर मीटिंगच्या वेळी ॲडव्होकेट तथा ज्येष्ठ पत्रकार Prakash Tiwari, advocate K T Patil, advocate A D Bagh, advocate R K Wani, advocate K A Pawar, advocate Ranjit Patil, advocate Vinod Mahajan, advocate Mukund Patil, advocate Nilesh Tiwari, advocate Ganesh Velse, advocate Vijay Mahajan, advocate Vasant Chavan, advocate Appasaheb Sonawane, advocate Prakash Sonawane, advocate P K Jaiswal, advocate Rohit Misar, advocate Mahendra Patil, advocate Hemant Kulkarni, advocate Mohsin Khan, advocate Asif Khan, Salman Mirza इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांची निवड घोषित करण्यात आली. नूतन पदाधिकारी यांचा सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.